नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. नुकतीच भारत इंग्लंड यांच्यातील मालिका पार पडली. T20 आणि वन डे दोन्ही मालिकेत भारतीय संघाने बाजी मारली. 4-1ने T20 तर 3-0ने एकदिवसीय मालिका जिंकत चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्यासाठी दावा ठोकला आहे. कारण या मालिकेआधी भारतीय खेळाडू खराब फॉर्मशी झगडत होते. मात्र या मालिकेत टीम इंडियाच्या सर्वच खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली. रोहित शर्मा, विराट कोहली आणि KL Rahul सारख्या दिग्गज खेळाडूंनी फॉर्ममध्ये वापसी केली आहे. त्यामुळे भारतीय संघासाठी चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने चांगली बातमी म्हणावी लागेल. तर आज आपण टीम इंडिया कोणत्या प्लेइंग 11सह चॅम्पियन ट्रॉफीसाठी मैदानात उतरू शकते याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, 19 फेब्रुवारीपासून चॅम्पियन्स ट्रॉफीला सुरुवात होत आहे. पाकिस्तान या ट्रॉफीचा आयोजक आहे. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव टीम इंडियाचे सर्व सामने दुबईत होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीतील भारताचा पहिला सामना 20 फेब्रुवारीला बांगलादेश विरुद्ध होणार आहे. बांगलादेश विरुद्ध पहिला सामना म्हणजेच टीम इंडिया ही ट्रॉफी जिंकणार हे नक्की. याचे कारण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला याचे उत्तर शेवटीच मिळेल. तर मित्रांनो, पहिल्या सामन्यासाठी रोहित शर्मा कसा संघ खेळू शकतो ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. आमच्या मते रोहित शर्मा आणि शुभमन गिल सलामीला येतील. त्यानंतर विराट कोहली खेळेल. नंबर 4 वरती श्रेयस अय्यर, त्यानंतर KL Rahul, Akshar Patel, Hardik Pandya, Ravindra Jadeja, Mohammed Shami, Arshdeep Singh आणि कुलदीप यादव. तर असा असू शकतो पहिल्या बांगलादेश विरुद्धच्या सामन्यासाठी भारताचा प्लेइंग 11 संघ. या संघाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, 2011मध्ये टीम इंडियाने बांगलादेशला पहिल्या सामन्यात पराभूत करत विश्वकपची सुरुवात केली होती. त्यानंतर तुम्हाला माहीतच आहे, धोनीच्या नेतृत्वात भारताने विश्वकप उंचावला होता. तर आता रोहितच्या नेतृत्वात बांगलादेशला पराभूत करत रोहित शर्माचा संघ देखील याचीच पुनरावृत्ती करेल का? याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि खेळाविषयी अशाच बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.